वळूयात पुढच्या बातमीकडे. बाप लेकीच्या निशाण्यावर आमदार टिंगरे आलेले आहेत. टिंगरे खुनी, त्यांच्या विरोधात प्रचार करणार शरद पवारांनंतर सुप्रिया बरसलेले आहेत. शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या निशाण्यावरती आमदार टिंगरे आलेले आहेत. आमदार टिंगरे हे खुनी आहे, त्यांच्या विरोधात प्रचार करणार का? शरद पवार यांच्यानंतर सुप्रिया सुळे बरसल्यात. पुण्याच्या पोर्शे अपघात प्रकरणामध्ये राष्ट्रवादीचे वडगाव शेरीचे आमदार सुनील टिंगरे हे मोठ्या प्रमाणात चर्चेत आले होते. यावेळी अपघात ठिकाणी आमदार सुनील टिंगरे गेले होते. एवढंच नाही तर सुनील टिंगरे येरवडा पोलीस ठाण्यामध्ये देखील गेले होते आणि त्यामुळे सुनील टिंगरे यांनी अल्पवयीन आरोपीला मदत केल्याचा आरोप त्यांच्यावरती केला जात होता आणि हाच मुद्दा शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांनी उचलून धरला. शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांनी काय म्हटलंय पाहूयात.
स्कूटरवर दोन तरुण मुलगा आणि मुलगी जात असताना त्यांना उडवलं काय, जागच्या जागेवर त्यांची हत्या काय होते, उद्ध्वस्त होतात. आणि अशा वेळेला जे जखमी झाले त्यांना मदत करायच्या ऐवजी हा दिवटा आमदार पोलीस स्टेशनला जातो आणि सांगतो लवकर.
आणि वडगाव शेरीवाल्यांनी तर काय बोलूच नाही, त्यांनी कुठल्या तोंडाने मतं मागणार आहेत? दोन्ही हातावर खून आहे त्यांच्या, खून आरोप आहे माझा त्यांच्यावर. अहो दोन लोकांचा जीव गेलाय, दोन. त्यांच्या आईचा दुःखाचा कधी विचार केलाय की त्याच्या आईला काय वाटत असेल, त्याच्या वडिलांना काय वाटत असेल, त्यांच्या कुटुंबाला काय वाटत असेल? आणि तुम्ही कुणाची बाजू घेताय? त्यांच्याकडे पोर्श आहे म्हणून, मोठी गाडी आहे म्हणून, पैसे आहेत म्हणून तुम्ही त्यांच्या घरी जाणार नाही, चलेगा.
दरम्यान शरद पवार यांच्या टीकेला अजित पवारांनी प्रत्युत्तर दिलंय, पाहूयात.
माझ्या पुणे शहरामध्ये नागरीकरण, कॉन्क्रीटचे वेगवेगळ्या इमारती, उंच टॉवर उभे राहत असताना तिथं उद्यान, गार्डन पण चांगल्या पद्धतीने असलं पाहिजे आणि तोच विचार 7.5 एकराच्या जागेमध्ये सुनीलने त्या ठिकाणी केला आणि एक धडाकेबाज आमदार या नात्याने सुनीलच्या रूपानं तुम्हाला लोकप्रतिनिधी मिळालेला आहे. वडगाव शेरी मतदारसंघात विकासासाठी तो सातत्याने प्रयत्न करत असतो.